नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी बाबत खुल्लर समितीचा अहवालसादर. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सातवा वेतन आयोगामध्ये असणाऱ्या विविध संवर्गातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य सरकारने श्री मुकेश खुल्लर भा. प्र. से. सेनी यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे गठन करण्यात आले होते. सदर समितीने विविध संवर्गातील वेतन श्रेणीबाबत संबंधित संघटनेने केलेल्या मागण्या तसेच प्रशासकीय विभागाचे अभिप्राय व सदर खुल्लर समितीने केलेली शिफारसबाबत अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर अहवालामध्ये समितीमार्फत स्पष्ट करण्यात आले आहेत की ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने सातवा वेतन आयोगातील त्रुटीबाबत आदेश देण्यात आले असतील, अशाच संवर्गाच्या वेतनश्रेणीतील त्रुटीचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तसेच प्रशासकीय विभाग मार्फत एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतनश्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणाची तपासणी करणे समितीला आपल्या कामाकरिता स्वतःची कार्यपद्धती ठरवण्याची मुभा देण्यात आली होती. सदर समितीकडे एकूण 442 संवर्गातील पदांच्या वेतनश्रेणी सुधारणा करण्याबाबत प्रस्ताव प्राप्त झालेले होते. त्यापैकी 441 संवर्गाच्या पदाच्या शिफारशीची सदर खुल्लर समितीने आपल्या अहवालामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. सदर समितीने माहे जुलै ते माहे सप्टेंबर 2024 या काळामध्ये सुधारित वेतनश्रेणी संदर्भात एकूण 30 बैठका घेण्यात आल्या आहेत. आश्वासित प्रगती योजनाबाबत सातवा वेतन आयोगासंदर्भात आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात तरतुदी वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019 रोजीच्या निर्णयाप्रमाणे विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर निर्णय सरकारचा धोरणात्मक निर्णय असून यामध्ये निवड श्रेणी वेतनस्तर लागू करणे, दिनांक 13 फरवरी 2013 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीबाबत तसेच लिपिक संवर्गाची वेतन संरचनाबाबत अहवाल नमूद करण्यात आले आहेत. धन्यवाद.